आह, आह, सोनू, काय बाबा? चल बाबा, ऊन डोक्यावर आलंय, आता घरी जाऊयात. अजून नाही होणार आता. मी तुम्हाला म्हंटल होतं बाबा, तुम्ही करू नका काम, मी करीन सगळं. हो म्हंटला होता, पण तुला एकट्याला कसं करायला देऊ? एवढी मोठी जमीन आहे, मग हे काम करायला वेळ तर लागणारच ना. ते ठीक आहे बाबा, तुम्ही आत्ता घरी जा. नाही, तू आत्ता चल, जरा जेवून घेऊ आणि मग संध्याकाळी परत येऊ. अहो बाबा, पण तोपर्यंत अंधार होईल, तुम्ही पुढे व्हा, मी येतो. अरे हट्टीपणा करू नको, तू चल माझ्याबरोबर, आज सुट्टी आहे समज. अहो बाबा, शेतकऱ्याची सुट्टी कधी नसते. अरे पण मी सांगतोय ना, मग झाली म्हणून समज सुट्टी.
ही गोष्ट आहे या एका छोट्या कुटुंबाची. किशन आपली बायको गंगा, मुलगा सोनू आणि मुलगी मोना बरोबर एका गावात राहत होता. गावाची लोकसंख्या जास्त नव्हती, पण सगळ्यांची घरं खूप अंतरावर होती. किशनचं घर सुद्धा त्याच्या शेतातच बांधलेलं होतं. ते दोघेही घरी येतात. आलात का दोघं? चला मी जेवायला वाढते. शेतातलं काम संपलं का?
कुठे आई? बाबांनी हट्ट केला की म्हणून मला त्यांच्याबरोबर सुट्टी मनवायला घेऊन आले.
सुट्टी <laughs> म्हणजे?
अगं गंगा, जरा बाहेर येऊन बघ किती ऊन आहे ते. आपण कुणीही आजारी पडलो तर उगाच डोक्याला ताप. मोना कुठं दिसत नाहीये?
ती विहिरीवरून पाणी आणायला गेलीये.
बाबा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय, एक नळ लावून घ्या. आधी आई आणि आता मोना किती दूरवरून पाणी घेऊन येतात घरी.
मग काय झालं सोनू, तुम्ही दोघं पण किती मेहनत करता आमच्यासाठी.
हो आई, पण नळ तर असायलाच हवा ना. बरोबर बोलतोयस तू. बरं चल, यावेळच्या पिकाचे पैसे आले ना की मग यावेळी आपण नळ घेऊन येऊयात.
किशनच्या तोंडातून नळाची ही गोष्ट ऐकल्यानंतर सोनू आनंदाने जेवायला बसला. मग जेवत असताना, अहो मी काय म्हणत होते सोनूचे बाबा,
हा बोल ना गंगा.
याचं लग्न करायचंय की नाही?
हो हो, करायचं की, एकदम थाटात. राहू द्या बाबा, संकट काय कमी आहेत, ते अजून एक संकट घेऊ.
पत्नी संकट नसते वेड्या, ती तर संकटातून बाहेर काढण्याचा एक मार्ग दाखवत असते. बघशीलच तू, सुनबाई आली ना तर आपलं नशीबच उजळेल बघ. हो दादा, आई बरोबर बोलतीये.
तू तर अशी बोलतीयस आई, जशी काही ती आकाशातून पडून पैसेच घेऊन येणार आहे. आधी मला थोडे पैसे साठवू दे, मग विचार करू लग्नाचा.
असेच बरेच महिने निघून गेले. किशनच्या शेतात चांगलंच पीक आलं होतं. यावर्षी त्याच्या शेतात भरभरून पीक आलं आणि त्या पिकाचे त्याला चांगले पैसेही मिळाले. त्याने म्हटल्याप्रमाणे घरात एक हँडपंप लावला आणि मग त्याच दिवशी संध्याकाळी, वा किती छान पाणी येतं याच्यातून. सोनूचे बाबा, हे काम तुम्ही खूप चांगलं केलं. बरं, आता अजून कुठला खर्च येण्याआधी आपण सोनूचं लग्न करूया.
नाही आई, अजून.
गप्प बस. तू म्हटला होतास ना आधी नळ आणि मग लग्न, लावलाय आता नळ, आता काही बोलू नकोस. आईचं बोलणं ऐकून सोनू गप्प बसला. मग त्याच दिवसापासून किशन आणि गंगाने सोनूसाठी मुलगी शोधायला सुरुवात केली.
काय झालं आई, बोलणं झालं? हो हो झालं. मला तर मुलगी खूप आवडली. राधिका नाव आहे तिचं. चांगली शिकलेली पण आहे. पण
पण काय आई?
तिच्या वडिलांची तब्येत बरी नसते आणि आई नाहीये. पण मला तर ती खूप आवडली. दिसायला पण सुंदर आहे.
हो, आणि मला तर ती खूप समजूतदार पण वाटली. आम्ही होकार देऊन आलोय. आता लग्नाच्या तयारीला लागा.
काही दिवसांनी सोनूचं लग्न राधिकाशी होतं. राधिकाने सासरी येताच सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली. या छोट्या कुटुंबात आनंदी आनंदच होता. मग एक दिवस, आई, आपलं गाव तर खूपच छोटं आहे. इथे खूप कमी घरं आहेत. हो अगं, सुरुवातीपासून असंच आहे हे गाव. राम राम सगळे करतात, पण कुणाशी जास्त संबंध नाहीयेत. सगळे आपापली शेती करतात आणि आनंदात असतात. हम्म, आई, हा हायवे कुठे जातो? नागपूरच्या दिशेने जातो बाळा. तुम्ही कधी गेलायत नागपूरला? हो, एकदा तुझे सासरे घेऊन गेले होते मला दवाखान्यात तिकडे. केवढे लांब सडक रस्ते असतात. तो बसवाला काय जोरात जात होता. <laughs> म्हणजे नागपूर इथून जास्त लांब नाहीये तर. हो, पण तू का विचारतीयस? नाही नाही, बस असंच. गंगाला कळत नव्हतं की राधिकाच्या मनात नेमकं काय सुरू आहे ते. असेच काही दिवस गेले. सोनू आणि किशन डोक्याला हात लावून बसले होते तेव्हाच राधिका तिथे चहा घेऊन येते. काय झालं बाबा, काही अडचण आहे का?
हो ग पोरी, ह्यावेळी खूप मोठं संकट आलंय. यावेळी पाऊस खूप कमी झालाय, सगळं पीक सुकायला लागलंय. बिचारा सोनू बादल्या भरून भरून त्या पिकांना पाणी देतोय. निदान आपल्याला खाण्यापुरतं तरी पीक निघालं तरी बास म्हणायचं.
पण मागच्या वर्षी तर खूप पाऊस झाला होता.
हो राधिका, तेव्हा एवढा पाऊस झाला होता की अर्ध पीक तर वाहूनच गेलं होतं. शेतकऱ्यांची हीच तर अडचण आहे. पाऊस झाला नाही तरी अडचण आणि जास्त झाला तरी अडचण.
देव जाणे कसं होणार आता पुढे ते. मोनाचं लग्नही व्हायचंय. पैसेच आले नाहीत तर कसं होणार सगळं पुढे?
विश्वास ठेव गंगा, सगळं नीट होईल.
घरातल्या सगळ्यांना असं बघून राधिकालाही वाईट वाटतं. ती सगळ्यांची मदत करण्याचा विचार करते आणि मग, बाबा तुमच्याशी बोलायचं होतं जरा.
हा बोल ना पोरी, काय झालं?
मोनाच्या लग्नासाठी किती पैसे लागतील आपल्याला?
का असं का विचारतीयस तू पोरी?
सांगा ना तुम्ही आधी. कमीत कमी पाच लाख तर लागतीलच. तीन लाख तर बँकेत आहेत, पण दोन लाख कसे बसे जमवायला लागतील. कसे जमतील माहीत नाही. माझ्याकडे एक उपाय आहे, जर तुम्हाला सगळ्यांना चालणार असेल तर. हो हो, बोल ना राधिका. हे बघा, आजकाल या शहरातल्या लोकांना फार्म हाऊस वेडिंग आणि फार्म हाऊस सेलिब्रेशनचं खूप हौस असते. आपलं शेत तर हायवेला लागूनच आहे. नागपूरही जवळच आहे. आपल्याला फक्त हायवेपासून आपल्या शेतापर्यंतचा रस्ता नीट करावा लागेल आणि आपल्या शेताला जरा कुंपण घातलं, छान डेकोरेशन केलं.
पोरी, मला तुझं बोलणं समजतंय, पण या सगळ्यासाठी पैसा कुठून आणणार?
ते तीन लाख रुपयेच उपयोगी पडतील आत्ता. आणि हे जर चांगलं चाललं तर मोनाचं लग्न अगदी जोरात करून देऊ.
हो, मला पण ही आयडिया चांगली वाटतीये.
दुसऱ्याच दिवशी घरातले सगळेजण राधिकाच्या म्हणण्यानुसार कामाला लागले. हायवेपासून शेतापर्यंत छान रस्ता तयार केला. शेताला चहूबाजूनी कुंपणही घातलं आणि मग शेतात सगळीकडे छान व्यवस्था करून तिथे चार पलंगही टाकले. शेताच्या मधोमध एक छान सुंदरशी खोलीसुद्धा बनवली. घरातल्या सगळ्यांनी यासाठी खूप मेहनत घेतली. मग दुसऱ्याच दिवशी,
माझं नाव राहुल आहे. मी नागपूरहून आलोय. हे रिसॉर्ट मी पहिल्यांदाच पाहतोय. परवा संध्याकाळसाठी मला हे मिळू शकेल का?
हो हो, का नाही. कुठलं फंक्शन आहे?
अ, माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. केटरिंगचं मी सगळं बघून घेईन, पण मला ही जागा आवडली. माझं बजेट वीस हजार रुपयांचं आहे.
हो हो, चालेल ना.
Thank you so much. हे घ्या दहा हजार रुपये ॲडव्हान्स.
राधिकाची आयडिया कामी आली. दोन दिवसांनी राहुलने त्याच्या मुलाचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केला. राधिका आणि घरातल्या सगळ्यांनी सगळ्या शेतात फुग्यांचं छान डेकोरेशन केलं होतं. असंच लोकांना हळूहळू या रिसॉर्टबद्दल माहिती होऊ लागली आणि लोक तिथे येऊ लागले. आता राधिका आणि घरातल्या लोकांना या कामातून फुरसतच मिळत नव्हती. मग दोन वर्षांनंतर, दादा लवकर जेवणाची तयारी करा, आत्ता लोक येतील. हो मॅडम, आत्ता लावतो. ओ हो, मोना तयार झाली की नाही? मोना, मोना लवकर ये ग. बघितलंस राधिका तुझ्या नंदेला? हो हो, अगदी परीसारखी दिसतीये. सगळं तुझ्यामुळे आहे वहिनी, मी नाही, आपल्यामुळे आहे. आणि ऐक, तुझ्या पहिल्या मुलाच्या वाढदिवसासाठी हे रिसॉर्ट आत्ताच बुक करून ठेव. माहीत नाही ना तेव्हा ते अवेलेबल असेल की नसेल. <laughs> लाकडाच्या चुलीवर जे जेवण बनतं त्याची बातच और आहे. पण आजकाल गॅसचा जमाना आहे, चुलीवर कोण जेवण बनवतं? पण जे हतबल आहेत ते काय करतील? अशीच एक गोष्ट आहे शीतलची. शीतल एका गावातली गरीब घरची मुलगी होती. तिच्या आईवडिलांकडे जास्त पैसे नव्हते, त्यामुळे त्यांना नेहमी वाटायचं, आपलं आयुष्य तर संपत आलंय, पण आपली पोर शीतलला चांगलं आयुष्य मिळायला पाहिजे.
म्या शीतलचं लग्न शहरातल्या श्रीमंत घरात करून देईन, मग तिचं आयुष्य आरामात जाईल.
पण कोणाकोणाला श्रीमंती आणि सुख सहजासहजी मिळत नाही. शीतलच्या बाबतीतही हेच होतं. खूप प्रयत्नानंतर शीतलचं लग्न एका श्रीमंत घरात होतं. तिच्या नवऱ्याचं नाव प्रफुल्ल होतं आणि त्यांचा पिढीजात बिझनेस होता. प्रफुल्ल आणि त्याचा मोठा भाऊ महेंद्र हा बिझनेस चालवत होते. त्यांची आई जानकी देवी खूपच रागिष्ट होती. जानकी देवी शीतलला म्हणाल्या, हे बघ सुनबाई, मला माहितीये तू गरीब घरची आहेस. तुझ्या घरात काय होत होतं माहीत नाही. आमच्याकडे दुपारी आणि रात्री दहा प्रकारचे पदार्थ बनतात. बरं आई. तुला तसंच जेवण बनवावं लागेल, करशील ना? हो आई. शीतल किचनमध्ये जाते. तिथे तिची मोठी जाऊ कोमल वाट पाहत होती. ताई, आपल्याला काय काय बनवायचंय? आपल्याला नाही बावळट, तुला बनवायचंय. हे घे आणि कामाला लाग. मी खूप स्वयंपाक केलाय. आता जेवण बनवण्याची जबाबदारी तुझी आहे. शीतलवर स्वयंपाकाची जबाबदारी टाकून कोमल आराम करायला गेली. शीतल आपल्या माहेरी लाकडाची चूल वापरायची, पण इथे गॅस होता. थोडा वेळ तिला जरा जड गेलं, पण तिने लगेच स्वतःला ॲडजस्ट केलं आणि दोन तासातच खूप सारं जेवण बनवून टेबलवर ठेवलं. जानकीबाई खुश झाल्या. अरे वा सुनबाई, तू तर कमी वेळातच एवढं जेवण बनवलंस. मोठी सुनबाई तर जेवण बनवायला खूप वेळ लावायची. शीतलने जेवण खूपच छान बनवलं होतं. जानकी आणि प्रफुल्ल दोघांनी शीतलचं कौतुक केलं.
वा शीतल, मानलं तुला, तुझ्या हातात जादू आहे.
आता असं वाटतंय तुला या घरची सून बनवून मी चांगलंच काम केलंय. शीतलला वाटलं आता तिच्या नशिबात फक्त सुख आणि आनंदच आहे, पण तिला माहीत नव्हतं सासूकडून एवढं कौतुक ऐकून तिची जाऊ किती जळत होती ते. फारच गुणगान गातीये ही म्हातारी हिचं. ही म्हातारी एकदा मेली ना मग दाखवेन सगळ्यांना इंगा. कोमल आणि महेंद्रने सगळा प्लॅन आधीच तयार केला होता. एक महिन्यानंतर जानकीबाईंची तब्येत पूर्ण बिघडली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, पण काहीच फायदा झाला नाही. जानकीचा मृत्यू होतो. कोमल आणि महेंद्र याच घटनेची वाट पाहत होते. ते दोघेही प्रॉपर्टी आणि बिझनेस हडपण्यासाठी बनावट कागदपत्र बनवतात. जानकीबाईंच्या अंत्यसंस्कारानंतर महेंद्र प्रफुल्लला म्हणतो,
प्रफुल, आईने मला सगळं लिहून दिलंय. आता हा बिझनेस, हे घर सगळं माझं आहे.
हे ऐकून प्रफुल्लला घामच फुटला.
हे काय बोलतोयस दादा? आईने असं कधी केलं? तू खोटं बोलतोयस. अच्छा, खोटं बोलतोय. मग हे काय आहे?
महेंद्रने खोटे कागदपत्र दाखवले. प्रफुल्ल म्हणाला,
हे खोटे आहेत. तू खोटा आहेस. ठीक आहे, खोटं आहे तर कोर्टात केस करून तू सगळं परत घे. तोपर्यंत या घरातून बाहेर जा.
महेंद्र आणि कोमलने शीतल आणि प्रफुल्लला बाहेर काढलं. प्रफुल्लला कळत नव्हतं की त्याच्याबरोबर हे काय होतंय.
शीतल, हे काय झालं? आपण तर रस्त्यावर आलो. आता कसं होणार? केस करायला पण पैसे पाहिजेत, पण बँक अकाउंटही दादाच्या नावावर आहे.
तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल.
काय ठीक होईल शीतल? सगळं संपलंय आता. खाणार काय? राहणार कुठं आपण?
प्रफुल्ल खूपच नाराज झाला. त्याला गरिबीची सवय नव्हती, पण शीतल लहानपणापासूनच गरिबीतच वाढली होती. ती प्रफुल्लला घेऊन शहरालगतच्या मेन रोडच्या वस्तीत राहत होती.
शीतल, तू जर आज माझ्याबरोबर नसतीस तर माझं कसं झालं असतं?
मी तर स्वतःला संपवलंच असतं. असं का बोलताय तुम्ही? तुम्ही संपवण्याचा विचार करू नका.
मी काहीतरी खायला करते. खायला करायला डाळ तांदूळ तर पाहिजेत.
ते कुठून आणणार? वस्तीतले गरीब लोक श्रीमंतांसारखे मतलबी नसतात. त्यांच्याकडून सगळं मिळेल. मला लाकडाच्या चुलीची सवय आहे. तुम्ही बसा, मी सगळं करते.
पण जेवण कसं बनवशील? इथे तर गॅस सिलेंडर नाहीये.
शीतलने लाकडाची चूल बनवली आणि त्यावर वरण भात आणि बटाट्याची भाजी केली.
अरे वा, काय छान वास येतोय.
प्रफुल्लने पहिला घास खाल्ला तेव्हा त्याला काही सुचलंच नाही.
वरण भात एवढा स्वादिष्ट बनतो हे मला माहीतच नव्हतं. याला लाकडी चुलीची चव आहे, त्यामुळे हे अजून जास्त छान लागतंय.
प्रफुल्लने वरण भात आणि बटाट्याची भाजी पोटभर खाल्ली आणि कामाच्या शोधात बाहेर पडला. काही दिवस मजुरीचं काम करून त्याने पैसे साठवले आणि मग एका वकिलाला बोलावलं. ते वकील प्रफुल्लच्या झोपडीत आले आणि केसबद्दल बोलू लागले. त्या वकिलांची फी ऐकून प्रफुल्ल म्हणाला,
वकील साहेब, मी आत्ता एवढे पैसे नाही देऊ शकत. मग जिंकणं अवघड आहे.
ठीक आहे, कामाच्या गोष्टी तर होतच राहतील. वकील साहेब, जेवण करून जा. शीतलने वकिलांना चुलीवरचं जेवण खाऊ घातलं. ते खाऊन वकील एवढे खुश झाले की त्यांनी केस लढवायला होकार दिला. ते म्हणाले,
अरे वा, असं जेवण मिळत राहिलं तर मी फुकट केस लढवेन. अहो वहिनी, तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला तर कोर्टाच्या बाहेर हॉटेल उघडायला पाहिजे. तिथे खायला चांगलं मिळत नाही. तुम्ही चला, मी सगळा बंदोबस्त करतो.
वकिलांनी कोर्टाच्या बाहेर हॉटेल सुरू करण्याची परमिशन दिली. तिथे लाकडाची चूल करून शीतल खाणं बनवायला लागली. त्या जेवणाच्या सुगंधाने आसपासचे सगळे लोक तिथे जेवायला येऊ लागले. लाकडाच्या चुलीवरचं जेवण जेवून सगळे खुश झाले आणि शीतलचं हॉटेल अगदी छान चालू लागलं. काही महिन्यातच तिने खूप पैसे कमावले आणि हॉटेलही मोठं केलं. त्याच पैशातून प्रफुल्लने आपल्या दादा वहिनीवर केस केली. महेंद्र आणि कोमल केस हारतात आणि त्यांना जेलमध्ये जावं लागतं. प्रफुल्लला सगळं परत मिळालं. तो बिझनेस सांभाळू लागला. शीतल लाकडी चुलीचं हॉटेल सांभाळू लागली आणि आता ते दोघेही आनंदात राहू लागले.